रांगोळी काढली अक्षून. आणि अनुची कुठली रांगोळी? होय, अनुन कोणती काढली रांगोळी? इकडची ना? अनुची छान आली <laughs> आहे की नाही? अनुची किती मस्त आहे. होय अनु, छान छान आहे ना? आणि बघा, काल कसला पाऊस झालाय. ही भिंत होती ना इथली, पूर्ण भिंत पडली बघा. कसं विटा ठेवल्यासारखं पडलंय, दिसतंय ना? बघा, ही भिंत अशी पडली, पूर्ण ही भिंत सगळी पडली. काल खूप जोरात ही काय नारळाच्या झाडाच्या फांद्या पडल्यात. कसला पाऊस झालाय ना काल. चला, स्टँड रिपेअर केलेलं वाऱ्यानं पडून ते मोडलं. नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. देवपूजा वगैरे झाली आहे, रांगोळी झाली आहे काढून. आणि रात्री इतका मोठा पाऊस झालाय ना, बापरे, इतकं वारं सुटलं होतं, रात्रभर लाईट नव्हती. सकाळी लाईट आलेत. आणि आता स्वयंपाक करायला कणिक मळून घेतली मी. कुकरला ना बटाटे शिजवले. बटाट्याची ना सुकी भाजी करणार आहे, आपलं मिरची वगैरे, कांदा मिरची असं घालून. आणि मसाला चपाती आपल्याला करायची आहे, तिखट चपाती कशी करते मी बघा, दाखवते. तर ना चपातीचा असा गोळा घेऊन ना घडी वगैरे काय घालायची नाही, आपण चकुल्याला वगैरे लाटतो ना मीडियम साईजमध्ये, तर हाय अशी आपण चपाती लाटून घ्यायची. मीडियम साईजमध्ये घेते लाटून, म्हणजे जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी. अधूनमधून अशी चपाती मी करते, नुसती खाल्ली ना तरी सुद्धा छान लागते ती चपाती. तर आता अशी आपण चपाती घेतली लाटून बघा. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल नाही टाकलं तरीही चालतं बरं का, तूप टाकलं म्हणजे तूपही चालतं आणि तेलही चालतं. तर मी मात्र तेल टाकायला लागले. तेल टाकून घेतले. आता तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकायचं. तर बघा, मी थोडंसं तिखट घेतले टाकून. आणि ह्याच्यावरती ना आपल्याला धने पावडर, चाट मसाला सुद्धा टाकता येते. आता ना हे टाकून घेते मी तिखट. आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ काय आपण कणिक मळताना घातलेलं आहे, उतरा आणू खाली, पण अगदी किंचित, जास्त नाही, अगदी किंचित मीठ टाकून घेतले मी. आणि इथं कोथिंबीर सुकलेली आहे थोडीशी, त्यातलीच घेतली मी चिरून. आणि आपण अशी उतर खाली आणू, कोथिंबीर टाकायची. आणि अशी फोल्ड करून चपाती घ्यायची. ह्याच्यावरती आपल्याला चाट मसाला वगैरे टाकला तरी चालतो, आता नाही मी टाकत. आणि असं फोल्ड करून घेऊन ना आणि असं लाटून घेणार आता. मला भाजी नसली तरी चालते, नुसती आपण किंवा दह्याबरोबर खाऊ शकतोय. लहान मुलांना हवी असेल ना तर थोडंसं कमी तिखट घालून आणि तूप लावून करायचं. चटपटीत अशी चपाती आपल्याला तिखट चपाती, मसाला चपाती म्हणू शकता. कशा लेअर होते त्याच्या. भाजताना पण ना तूप टाकून भाजलं ना तरीही चालतं, तेल टाकून तूप टाकून. तर अशा अजून एक मी करून घेणार आहे. तर आता ना चपाती भाजून घेते मी. अनुच मध्ये मध्ये चालले इथं. एक साइड भाजले, एक तेल लावून असं भाजून चांगलं घ्यायचं. अशा एका लेअर किती येतात हे का. झाली तयार आपली चपाती तिखट. बटाट्याची भाजी आता करायची, चपात्या झाल्यात करून बटाट्याची भाजी करते आता. तर आपली मिरची चिरून घेतली, कांदा पण घेतलाय चिरून, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलाय, बटाट्याच्या साल काढून घेतलं. बटाटे थोडासा एक ना खराब निघाला आतून, वरून चांगला होता तरी मी बटाटे कायम ना चिरूनच टाकते उकडायला सुद्धा, कधी अशी अख्खी टाकत नाही का तर आतून एखाद वेळेस खराब निघतात म्हणून. आज मात्र मी तसंच टाकले, नेमकं आतून एक खराब निघाला, तर असू दे म्हटलं. तेल तापलं ना जिरे मोहरी टाकायचे, कांदा मिरची, कढीपत्ता.
थोडीशी हळद टाकून घेतली. बटाट्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेणार, मीडियम, जास्त मोठ्या नाही, जास्त बारीक. कांदा भाजला की आपण टाकायचा. कुचकरून बटाटा टाकला ना तरी छान लागतं. खूप गरम आहे म्हणून म्हणलं आता थोडं चाकून फोड्या करून घ्यावं. आता हे चांगलं मिक्स करून घेते मी बटाटा. चवीपुरतं मीठ, थोडीशी ना चवीपुरती अगदी साखर थोडी घालायची. थोडी साखर घातली की छान लागते बटाट्याची भाजी. कोथिंबीर तर संपली. आपण तिखट चपाती केली ना मी, मसाला चपाती, त्याला संपली. का तर किती दिवस झाले आता आणून, परत काय आणलीच नव्हती मी. बटाट्याच्या भाजीला नाही, त्यामुळे आता कोथिंबीर. आता एक वाफ काढली की झाली आपली भाजी तयार. काढते झाकण आता. झाली बटाट्याची भाजी आपली तयार. बटाट्याची भाजी प्लेटमध्ये घेतली काढून आणि त्याच कढईत थोडीशी वांग्याची भाजी म्हणलं करावी. थोडं आपलं सरबरीत अशी वांगी चिरून घेतलं. चारच वांगी राहिली होती आणि नुसती बटाट्याची भाजी नाही त्यांना मग ती खात नाहीत. म्हणलं आता करावी थोडंसं वांग आपलं शेंगदाण्याचं कूट वगैरे लसूण खोबरं घालून आपण त्याच कढईत टाकले. आता फोडणी. लाईट एक गेले बघा, काय आज लाईट सकाळपासून जाय चालू झाले लाईटीचं.
बटाट्याची भाजी या सगळी. हा, अनुला आता जेवायला दिले है ना. अनुला इथे चपाती तुकडे करून दिले, तिला येत नाही एवढी अजून चपाती तोडायला. जेवा.
तर आता ना बाबा दुकानात आले आणि बाबांनी येताना आंबे आणले होते आणि अनुकडे दिले होते. तर अनुनं ना आईनं असं काय नवीन हे बनवलं किंवा गोड काय बनवलं तर ते देवासमोर ठेवलेलं बघितलंय तिनं आणि तिच्या लक्षात आलं आणि तिनं आंबे नाही तर देवासमोर आणून ठेवलेत. तुला कळालं अनु? होय, द्या पाणी. असू दे, असू दे दी.
एकदा फ्रीज कसं उघडायचं तुमचं शिकवलंय ते मी आलो म्हणलं का न चुकता पाणी घेऊन येतंय.
तिला फ्रीज उघडायला शिकवलाय खरं, ती सारखं आता जाऊन फ्रीज उघडायला लागले. पण पाणी द्यायचं मात्र काम करते आठवणीनं, पाणी लगेच आणून देते न सांगता. 2 वाजत आलेत आणि आभाळ बघा इकडं आलंय, वारं तर खूप सुटलंय आणि थंड हवा अशी लागायला लागली. पाऊस म्हणतो वाटतं आता चालू. पक्षी कशी लागले. आणू आणू इथं चप्पल आणून दिले पप्पांना घाल म्हणून. होय, पायाला चिखल लागतोय. होय आणू, चप्पल आणून द्यायला लागली आणि स्वतः माझी घालून फिरते. हे बघा वारं कसं आहे, छान आहे ना. कसलं गरम होत होतं सकाळी, मग काय, आणि गार हवा आहे, मस्त वाटायला लागलं.
तर आता ना बाहेर वारं सुटलंय खूप छान असं आणि हिला सायकल खेळायचा मूड झालाय, ही लागली सायकल खेळायला आणि आणू लागले मधी मधी करायला.
गाय कशी खायला लागले, कुंपणाच्या आत पडले ते लागले खायला. पाऊस तर झालाच नाही, नुसतं इतकं गार हवा सुटली होती ना, वातावरण कसं झालं होतं. पण आता काय नाही, मोकळं झालंय आभाळ. खूप आभाळ आलं पण सांगोल्यात तर काय झाला नाही पाऊस. टाटा. एकटी जाणार तू?
हो.
एकटी जाणार का? नाही. चल. थोडा किराणा मला आणायचा होता, गहू पण आणायचे होते, बाहेरून जाऊन आलोय. तर आता मुलींच्या जवळ इथं आमच्या समोर जाधव मॅडमचं घर आहे, त्यांनी आंबे दिलेत. तर त्यांचं म्हणजे दारातच झाड आहे ना आंब्याचं, तर सगळ्यांना ह्या बाहेर होत्या वाटतं अक्षू तिच्याजवळ दिलेत. ती काय असं पॅक करून दिलेत. <laughs> तिथं आमची 5-6 घर आहेत ना, तेवढ्या सगळ्यांना द्या म्हणून पॅकिंग करूनच दिलेले आहेत. किती दिलेत बरं? 5 दिलेत काय?
सहा असतील ना?
नाही, शिवांगी नसते त्यामुळं
सहा जण. त्यांना हम्म.
असे दिलेत. <laughs> आता अक्षर काम आहे जाऊन या पिशव्या सगळ्यांच्यात पोचवून यायचं. मी पण म्हणलं काय दिले बाई म्हणलं एवढं. तर आता देऊन येईल अक्षय. होय, आता काय करते, ह्यातच घालते आणि हे देऊन ये सगळीकडे. तनु लागली इथं मॅगी करायला. आता मी गहू वगैरे आणायला गेले होते, तर येताना मॅगी घेऊन आली. तनु लागली मॅगी तर करायला, चपाती करायचे, डाळ कांदा पण करणार आहे. कांदा वगैरे चिरून ठेवलाय. डाळ थोडा वेळ भिजत घातली होती म्हणजे पटकन आपली होती, शिजते म्हणून. तूर डाळीचा डाळ कांदा करायचा आहे. आवरा करा मॅगी, मग मला स्वयंपाक करायला बरं. हां, चपाती आणि तूर डाळीचा डाळ कांदा केलाय. हे बघा, संध्याकाळची देवाबत्ती देवापुढं केलेले. अक्षू इथे, अक्षू बसले जेवायला, नैवेद्याचं ताट घेऊन बसले ती जेवायला.
या सगळे जेवायला. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. या सगळं जेवायला.
चपाती चपाती
भाजी.
भाजी. अच्छा.
हम्म.